श्रोते हो, माणसांना बोलतं करणारा हितगुज, माणसाच्या मनातले भाव शब्दांच्याद्वारे समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणारं हितगुज, त्या हितगुजाबद्दल आपण बोलत आहोत. आणि त्या हितगुजाच्या अनुषंगानं एका सुंदर अशा कवितेमध्ये सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम यांनी अहमदनगर येथून लिहिलं आहे. सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम लिहितात अहमदनगर येथून की ध्येय जिद्द चिकाटीने मार्गक्रमण सदा ध्येयाकडे, ध्येय जिद्द चिकाटीने मार्गक्रमण सदा ध्येयाकडे, पादाक्रांत करताना यशोशिखरे पुरते दुर्लक्ष स्वतःकडे, पादाक्रांत करताना यशोशिखरे पुरते दुर्लक्ष स्वतःकडे, कधीतरी करून पाहावं स्वतःच्या अंतराशी हितगुज, कधीतरी करून पाहावं स्वतःच्या अंतराशी हितगुज, भावविश्व ते उलगडून, भावविश्व ते उलगडून, ऐकू येईल सुरेल अलगूज, ऐकू येईल सुरेल अलगूज, सुरेल अलगूज. आणि अगदी खरं आहे की आपण ध्येयासाठी पळतो, ध्येयासाठी धडपडतो, यशोशिखरे पार करतो. हे करत असताना आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो, आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्याला स्वतःशी बोलायला वेळच मिळत नाही. आणि त्यामुळं स्वतःशी थोडासा संवाद साधला पाहिजे असा संदेश मॅडमच्या या सुंदर अशा कवितेमध्ये होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सूरज संदीप अनुभवणे सरांनी लिहिले. सर लिहितायत की संवाद नको आता, वेळ आहे शस्त्रत्वाची, संवाद नको आता, वेळ आहे शस्त्रत्वाची, कर त्याचा वध अन करून दे जाणीव जगाला स्त्री अस्तित्वाची, कर त्याचा वध अन करून दे जगाला स्त्री अस्तित्वाची. तर सुंदर अशी ही चारोळी होती. पुढच्या कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ शरयू पामपट्टीवार मॅडम लिहित आहेत दिग्रस यवतमाळ येथून. सौ शरयू पामपट्टीवार मॅडम यांनी दिग्रस यवतमाळ येथून लिहिलंय मनफुलोरा या शीर्षकाखाली की साधू संवाद मनाशी करू हितगुज थोडी, साधू संवाद मनाशी करू हितगुज थोडी, झाले गेले विसरून चाखू जीवनाची गोडी. वाह, झाले गेले विसरून चाखू जीवनाची गोडी, स्वच्छ मनाचा हिंदोळा स्वैर स्वच्छंदी झुलतो, स्वच्छ मनाचा हिंदोळा स्वैर स्वच्छंदी झुलतो, गुंता साराच सुटुनी, गुंता साराच सुटुनी, मन फुलोरा फुलतो, मन फुलोरा फुलतो. वाह वाह. आणि खरंय की मनाशी थोडा संवाद साधूया, हितगुज करूया आणि विसरून जाऊन जीवनाची गोडी चाखूया. विसरणं ही खूप गरजेची गोष्ट असते. खूप वेळा आपण विसरत नाही आणि आपण विसरत नाही म्हणून मनातलं दुःख ओसरत नाही.
कारण जोपर्यंत आपण विसरायला शिकत नाही तोपर्यंत ते दुःख आपल्याला सलत राहतं. आणि जसं मॅडमनी म्हटलंय की स्वच्छ मनाचा हिंदोळा स्वैर स्वच्छंदी झुलतोय आणि सारा गुंता सुटून मन फुलोरा फुलेल, मन फुलोरा फुलतोय. खूप सुंदर अप्रतिम शब्दांकन यासुद्धा रचनेमध्ये होतं. पुढच्या एका कवितेमध्ये सौ कमल किसन आठवले मॅडम लिहित आहेत देहू रोड पुणे इथून. सौ कमल किसन आठवले मॅडम यांनी देहू रोड पुणे इथून लिहिले की पाऊस शीर्षकाखाली हितगुज विषयाच्या अनुषंगानं की पावसा पावसा तू रुसतोस का, रुसून बसलेली जागा दाखवशील का? पावसा पावसा तू रुसतोस का, रुसून बसलेली जागा दाखवशील का? पावसा पावसा तू रेनकोट घालतोस का, मापाचा रेनकोट तुला बसतो का? मापाचा रेनकोट तुला बसतो का? तर सुंदर अशी ही रचना होती. पुढच्या कवितेमध्ये शोभा वागळे मॅडम लिहित आहेत जोगेश्वरी पूर्व इथून. शोभा वागळे मॅडम यांनी जोगेश्वरी पूर्व इथून लिहिले, जोगेश्वरी पूर्व मुंबई येथून लिहिले हितगुज स्वतःशी या शीर्षकाखाली की एकांत वेळी मन करी हितगुज स्वतःच्या मनाच्या अंतर्मनाशी. एकांत वेळी मन करी हितगुज स्वतःच्या मनाच्या अंतर्मनाशी. शब्द नाही लागत कोणतेही, शब्द नाही लागत कोणतेही मनाला बोलवायला मनाशी. शब्द नाही लागत कोणतेही मनाला बोलवायला मनाशी. मॅडम पुढं असं लिहित आहेत की मनाचे हितगुज असते मनाशी, मनाचे हितगुज असते मनाशी, मनातल्या मनात त्या मनाशी, मनातल्या मनात त्या मनाशी, कडूगोड मनातल्या आठवणी बोलती मनाच्या त्या अंतर्मनाशी, बोलती मनाच्या त्या अंतर्मनाशी. तर स्वतःशी हितगुज करत असताना एकांत वेळी अंतर्मनामध्ये आपण जेव्हा बोलत असतो, हितगुज करत असतो, तेव्हा मनामध्ये जे भाव असतात ते भाव मॅडमनी अप्रतिमरित्या त्यांच्या या सुंदर अशा कवितेमध्ये शब्दबद्ध केलेले होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ माणिक जोशी मॅडम लिहित आहेत पुणे इथून. सौ माणिक जोशी मॅडम यांनी पुणे इथून लिहिले की जगात कोणीतरी असावं ज्याच्याशी आपल्याला हितगुज करता यावं. जगात कोणीतरी असावं ज्याच्याशी आपल्याला हितगुज करता यावं, मनमोकळं करून समाधानाने हसता यावं, मनमोकळं करून समाधानाने हसता यावं. आणि अगदी खरं आहे की कोणीतरी असावं ज्याच्याशी आपल्याला मनमोकळं बोलता यावं, अगदी कोणतंही आडपडदा न ठेवता आपण त्याच्याशी संवाद साधता यावा, असं कोणीतरी असणं हे खूप गरजेचं असतं. याबद्दलचे अप्रतिम असे भाव या चारोळीमध्ये होते. पुढच्या एका कवितेकडे वळूयात, ज्या सुंदर अशा कवितेमध्ये सौ स्वाती यादव मॅडम लिहित आहेत भाग्यवान या नावाने दुधी सातारा येथून. सौ स्वाती यादव मॅडम लिहित आहेत भाग्यवान या नावाने दुधी सातारा येथून की काळजा जवळचे कोणीतरी पाहिजे हितगुज करण्यासाठी.
काळजाजवळचे. कोणीतरी पाहिजे हितगुज करण्यासाठी, मैत्रिणीशिवाय कोणीच नसते मनातलं दुःख सावरण्यासाठी. मैत्रिणीशिवाय कोणीच नसते मनातील दुःख सावरण्यासाठी. मनावरचे ओझे कमी करून शिकेन मी जीवन तारण्यासाठी. मनावरचे ओझे कमी करून शिकेन मी जीवन तारण्यासाठी. कविता हीच माझी मैत्रीण होते, कविता हीच माझी मैत्रीण होते. हितगुज करून मन भरण्यासाठी, हितगुज करून मन भरण्यासाठी, हितगुज करून मन भरण्यासाठी. वाह वाह. आणि खरं आहे की मित्र मैत्रिणी हे आपल्या सर्वात जवळचे असतात. आपण ज्या गोष्टी कुटुंबामध्ये बोलू शकत नाही त्या सर्व गोष्टी आपण मित्रमैत्रिणींशी शेअर करत असतो. त्यामुळं मैत्रीचं नातं हे खूप घट्ट असतं, दृढ असतं आणि त्यामुळं मनावरचं ओझं कमी होतं. हितगुज केल्यानंतर मन हलकं होतं. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या कवितेमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ कीर्ती देसाई मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सौ कीर्ती देसाई मॅडम यांनी पुणे येथून लिहिले की हितगुज अंतरीचे पालवीने ऐकले, हितगुज अंतरीचे पालवीने ऐकले, हलकेच गुज मग ते शब्दांनी तोलले, हलकेच गुज मग ते शब्दांनी तोलले, सुरताल स्वरसाज लेऊनी मधुर, सुरताल स्वरसाज लेऊनी मधुर, भावनेचा तुडुंब डोह होऊन गेले, भावनेचा तुडुंब डोह होऊन गेले. वाह, खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव मॅडमच्या या रचनेमध्ये होते की हितगुज अंतरीचे पालवीने ऐकले आणि हलकेच गुज मग ते शब्दांनी तोलले. तर शब्द जे भाव तोलतात, शब्द जे भाव बोलतात, शब्द जे भाव मनापासून मनापर्यंत पोहोचवतात, तर या शब्दांचा खेळ, या शब्दांची किमया, या शब्दांची जादू आणि आपल्या साहित्यिक मान्यवरांच्या लेखणीचा कुंचला, त्यांची अलौकिक अशी प्रतिभा आणि या अलौकिक प्रतिभेच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या या लेखणीच्या कुंचल्याने रेखाटलेला आजचा हितगुज हा शब्द. खरं सांगायचं तर आपण सुद्धा मंत्रमुग्ध झालेले असाल. मी तर झालो या रचनांचं सादरीकरण करताना. कळलंच नाही बघता बघता की शोची वेळ कधी संपत आलेली आहे. आपण पाहिलं असेल, आपण एकच शब्द दिला होता हितगुज, आणि त्या अनुषंगानं आपल्या साहित्यिक मान्यवरांनी भरभरून असं लिहिलं. त्या हितगुज शब्दाचे वेगवेगळे पैलू आपल्या सर्वांसमोर अलगदपणे उलगडले. हितगुज केलं नाही तर काय होतं, हितगुज केल्यावर काय होतं, हितगुज कोणाशी केलं पाहिजे, हितगुज कोणाशी केलं नाही पाहिजे, हितगुज कधी केलं पाहिजे, हितगुज सर्व पैलू या शब्दाचे उलगडत असताना आजच्या शोलासुद्धा या सर्व साहित्यिक मान्यवरांच्या अप्रतिम अशा शब्दरचनांनी बहारदार केलं. आणि श्रोते हो, खूप सुंदर सुंदर रचना आजच्या शोमध्ये सुद्धा आलेल्या होत्या, परंतु वेळेचं बंधन आहे. तुमच्याशी गप्पा मारता मारता, तुमच्याशी संवाद साधता साधता आणि आपल्या साहित्यिक मान्यवरांच्या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनांचं सादरीकरण करता करता कळतच नाही की कधी वेळ संपून जाते. खूप वेळा रचनांचं बंधन असतं, खूप वेळा तुमच्या या शब्दांबद्दल भरभरून असं बोलायचं असतं. खूप सारे शब्द अगदी हर्ट टचिंग असतात, म्हणजे अगदी मनाला स्पर्शून जातात. त्याच्यातला अर्थ उलगडत असताना, तो आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असताना कधी कधी मलासुद्धा कळत नाही की किती वेळा आपण बोललो. परंतु जसजसे शब्द येतात, जसजसे त्यातले भाव आणि अर्थ जे आहेत ते मी वाचतो, त्यावेळी आपण ज्यावेळी त्या रचना लिहित असता त्यावेळी आपल्या मनामध्ये काय भाव आहेत हे मी जाणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपल्या मनामधले जे ते भाव आहेत आपण लिहित असताना आपल्या मनामध्ये आपण जो विचार करून ज्या कल्पनाशक्ती, अलौकिक कल्पनाशक्तीच्या आधारे आपण त्या शब्दांना रेखाटलेलं असतं, साकारलेलं असतं, त्यांना मी या श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो. आपले शब्द हे श्रोत्यांच्या मनामनातले शब्द असतात. आपण श्रोत्यांच्या मनातले भाव लिहित असतात. प्रत्येकाला असं वाटतं की जणू काही हे माझ्याच मनातले शब्द आहेत, जणू काही हे मलाच बोलायचं होतं, जणू काही हे मी व्यक्त होत आहे. इतके सुंदर असे शब्द आपल्या साहित्यिक मान्यवरांचे असतात. आपण या शोला 5 वर्ष पूर्ण केली, आपल्या या शोने 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलं आणि हा साधारणपणे 5.25 वर्षाचा जो टप्पा आहे, 5.25 साडेपाच वर्षाचा टप्पा जो आहे तो पूर्ण होत आला. आणि निश्चितपणे याचं सर्व श्रेय जे आहे ते आपल्या सर्व श्रोत्यांना आहे, आपले सर्व साहित्यिक मान्यवरांना आहे. हजारो जे आहेत साहित्यिक हे आपल्या या शोशी जोडले गेलेले आहेत. खूप अभिमान वाटतो सांगायला की जेव्हा हा शो 5 वर्षापूर्वी सुरू केला होता तेव्हा कधी वाटलंच नव्हतं की शोचा टप्पा हा इथपर्यंत येईल. आणि रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM हा ज्याने आपल्या मनामध्ये सर्वांच्या घर केलेलं आहे, ज्या FMने आपल्या सर्व साहित्यिक मान्यवरांना जगभरातल्या एक सुंदर असं प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेलं आहे आपल्या कवितांचं सादरीकरण करण्यासाठी. त्या कविता फक्त भारतातल्या वेगवेगळ्या राज्यात नाही, महाराष्ट्रातल्या अगदी छोट्या खेड्यापासून मोठ्या शहरापर्यंत नाही, तर अगदी विदेशामध्ये सुद्धा 10 ते 12 देशामध्ये आपला हा शो ऐकला जातो. तिथून साहित्यिक मान्यवर जे आहेत ते सहभागी होतात. आणि त्यामुळं आपल्याशी जेव्हा जेव्हा या दुपारी 2 वाजता भेटायला यायचं असतं तेव्हा तुमच्या एवढीच उत्सुकता जी आहे ती मलासुद्धा असते, कारण तुमचे शब्दांचं सादरीकरण श्रोतेसुद्धा आपले आतुर असतात. खूप साऱ्या प्रतिक्रिया येतात शो झाल्यानंतर की शोमधील अमुक गोष्ट आवडली, ही कविता छान होती, अशासुद्धा खूप साऱ्या प्रतिक्रिया येतात. त्यामुळं आपल्याशी संवाद साधत असताना एक वेगळाच असा आनंद होतो आणि कधी एकदाचा रविवार येतोय, कधी एकदाची आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय, कधी एकदाचे रविवारचे दुपारचे 2 वाजतायत असं मलासुद्धा होऊन जातं. कारण दररोजच्या धकाधकीच्या जीवनामधून थोडासा वेळ काढून आपण सर्वजण लिहित असतो. आपले श्रोते जे आहेत ते रविवारी रिलॅक्स असतात आणि त्यामुळं आपण हा जो शो आहे तो दुपारी 2 वाजता जो आहे तो सादर करत असतो. परंतु तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा मारायच्या होत्या, तुमच्या शब्दांमधले भाव अर्थ सांगायचे होते. छोटासा प्रयत्न केला, परंतु घड्याळ मला केव्हाच खुणावतंय, ते सांगतंय की तुझी आजच्या शोपुरती वेळ जी आहे ती संपलेली आहे, तुला आता रजा घ्यावी लागणार आहे. त्यामुळं मला घड्याळाचं ऐकावं लागणार आहे, मला वेळ पाळावी लागणार आहे. त्यामुळं आजच्या शोपुरती मी तुमची रजा घेतोय. म्हणून आजच्या शोपुरती मला म्हणजे RJ कैलासला रजा द्या. हो, पण मी तुम्हाला पुन्हा भेटायला येईल, पुन्हा पुढच्या रविवारी दुपारी 2 वाजता तुमच्या आवडीच्या शोमध्ये, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये, रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर. आनंदी रहा, आनंद लुटा आणि मला म्हणजे RJ कैलासला रजा द्या.